हक्काचं नाही कुणाच्या बापाचं आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं आरक्षण देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कोण म्हणतं देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा
लाख मराठा लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही. जय शिवाजी.
तिकडे तसंच गोल फिरवायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय. जय जिजाऊ. जय शिवराय. जय जिजाऊ. जय शिवराय.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. आंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला येणाऱ्या सर्व मराठा बांधवांची जेवणाची सोय अं आंतरवाली सराटी येथे गावकऱ्यांनी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची गर्दी पाहायला मिळत आहे. ही पूर्ण माहिती संतोष मोरे शागडकर यांनी दिली आहे. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
चला, कोणाला जेवायचं का मामा? एक जेवायचं बरं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.